बाळापूर तालुक्यातील तामसीतून केळीचा 150 टनाचा पहिला कंटेनर थेट व्हिएतनामला रवाना. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील तामसी गावाने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी झेप घेतली आहे. तर तामसी येथील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या उच्च दर्जाच्या केळींचा 150 टनाचा पहिला कंटेनर आज थेट व्हिएतनाम देशात रवाना करण्यात आला आहे. तर मिथुन रामभाऊ काळे, अमोल सुधाकर काळे आणि गजानन ढोरे यांनी 15 एकर क्षेत्रात घेतलेल्या केळी पिकाला निर्यातीसाठी मागणी मिळाल्याने तालुक्यातील केळी बागायतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. तर कृषी विभाग, आत्मा यंत्रणा आणि कृषी विज्ञान केंद्राच्या तांत्रिक मार्गदर्शनामुळे निर्यातक्षम दर्जाचे उत्पादन घेणे शक्य झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. तर या यशामुळे तामसी गावाला आंतरराष्ट्रीय ओळख मिळणार असून भविष्यात आणखी निर्यातीचा मार्ग मोकळा झाला आहे.
ताज्या घडामोडी आणि वेगवान अपडेट्ससाठी Prahar 24 Tas न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Prahar 24 Tas.
जे तामसी गाव आहे, या गावामध्ये सुरुवातीचे जे उत्पादन होते खरीप आणि रब्बी हंगामामध्ये तूर, सोयाबीन आणि कांदा पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात होती. परंतु शेतकऱ्यांना प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना 2.0 अंतर्गत आम्ही केळी पिकाची शेतीशाळा इथे आयोजित केली होती. या शेतकऱ्यांना शेतीशाळेच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ, विद्यापीठाचे शास्त्रज्ञ यांना 6 सत्रामध्ये वेळोवेळी लागवडपासून तर काढणी पश्चात तंत्रज्ञानपर्यंत आम्ही यांना मार्गदर्शन केलं. त्याचं फलित म्हणून आम्हाला जी क्वालिटी, यांची जी केळीची क्वालिटी अतिशय निरीक्षण झालेली आहे आणि थेट बांधावरून ही जी केळी आहे व्हिएतनाम या देशामध्ये एक्सपोर्ट होत आहे आणि याला जाग्यावरच बांधावरून जो भाव मिळालेला हा 1400 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. आज जर बाजारपेठेचा जर विचार केला 700 रुपये प्रति क्विंटल हा माल चालू आहे. पण या शेतकऱ्यांचा क्वालिटी आणि जो दर्जा आहे आणि जे निरीक्षणासाठी जो मालाची प्रतवारी लागते ही चांगल्या दर्जाची असल्यामुळे आज शेतकऱ्या बाजारून थेट उरलेला आहे. या आमच्या शेती शाळेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती जी दिली ही आज याचा खरोखर फायदा झालेला आहे. आणि या भागातलं जे क्षेत्र आहे जवळपास 100 एकर क्षेत्रापर्यंत केळीचं झालेलं आहे आणि यांचं अनुकरण इतर शेतकरी सुद्धा करत आहेत. का शूट करू सर, नाव सांगू द्या तुमचं आणि आपण या प्रकल्पांतर्गत शाळा राबवली आहे ते सांगा.
मी प्रकल्प उपसंचालक डॉक्टर प्रेमसिंग महाराज. आपण पंतप्रधान कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2.0 अंतर्गत शेतीशाळा तामशी येथे राबवली होती. त्यामध्ये एक 10 ते 15 लोकांचा ग्रुप या ठिकाणी एकत्र आला आणि शेतीशाळेद्वारे त्यांना जे मार्गदर्शन लाभलं त्याद्वारे त्यांचं जे माल उत्पादित झालेला आहे तो या ठिकाणी व्हिएतनाम या देशामध्ये निर्यात या ठिकाणी होत आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी नियोजन केलं आणि जवळपास आज 250 टन करून 250 टन केळी या ठिकाणी निर्यात होत आहे. त्याच्यामध्ये आपले मिथुन काळे असतील, हां, आणि ही जी एक्सपोर्ट आहे ही दीपक मंजुळे जे आहेत सोलापूरचे, त्यांचे राम साई ग्रुप जो आहे त्याद्वारे हे एक्सपोर्ट होत आहे.